कार्यक्रम होतात ते ज्ञानोबरातर्फे होतात, हैबतराव बाबा. <clears throat> आणि मग ती सगळी नित्याची सेवा, जी कीर्तन, प्रवचन, जागर जी असेल ती माऊलीतर्फे आहे. आणि मग मी येणार आहे ना, पण मग मी <clears throat> येणार म्हणजे कसं, एकटा नाही येणार. मग सगळ्या मंडळीला ज्ञानोबा पांडुरंगांनी निमंत्रण दिलं, चला हा हो गंधर्व येते, जे जे कोणी असेल सिद्ध गंधर्व सगळ्याला बोलवलं. कशासाठी? अनुपमी असा सोहळा आपल्या डोळ्याने पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून सगळी मंडळी आली, गंधर्व आली, यक्ष आले, किन्नर आले, अप्सरा आल्या, ऋषी आले, मुनी आले. <clears throat> ती ज्ञानोबरायाच्या तीर्थयात्रेला, म्हणून यात्रे लंकापुरा येते त्यावरती विठ्ठला. त्या निमित्ताने आपण चाललो. गेले आज 70 वर्ष होतात तेव्हापासून <clears throat> वारी आहे. वारीचा हा विसावा गाव ठरल्याप्रमाणे आहे. हा जो जुना वाट चाले सरळ आहे. आणि तेव्हा रस्ते नाही, बैलगाडीचे रस्ते खराब असायचे. आणि आजही आपण वारीमध्ये आलो. आता जुनी सगळी मंडळी मला वाटतं गेली, जे जे असेल ते लकारी बाबा गेले. <clears throat> बरीचशी ती म्हातारी होती, मग तिथे राम मंदिरात जमायची, भाकरी जमा करायच्या, एक आनंद राहतो. या निमित्ताने सगळी मंडळी जमा होती. भाकरी आणल्या म्हणजे आमटी, त्यात काही स्वाद वेगळा असतो वाटचालीचा. वाटचालीने इतर भोजन नको, कारण मग त्रास होतो, आजारी होतात. पण मग आमटी भाकरी आणि आपण सगळी मंडळी आज मला वाटतं बाबा आहे <clears throat> समोर, चांगदेव पाटलाचे चिरंजीव शंकरराव पाटलाचे, शंकरराव पाटील टेके त्यांचे चिरंजीव मोठे बाबा आहे. इकडे बाळकृष्ण महाराज आहे, <clears throat> Krishna Maharaj आहे, तरुण मंडळी आहे भजनी. आपण भजन करतात, भजन चांगलं आहे, भजन चांगलं आहे, पण मग गोड असावा, स्वच्छ असावा, शीतळ असावा, नखरेबाज नसावा, ओंगळ नसावा. तो आता काय मंडळीने आम्ही म्हणतात पोरं जुनी माणसं कठाळ्या बाज काढला म्हणतात त्या लोकांनी, कठाळ्या लोकांनी कठाळ्या बाज काढला, म्हणजे त्यातलं रसज्ञ नाही. पहिलं तिसरी चौथी लय झाली शिकलेली, पण रसज्ञ लोक होते. आणि आज BA का ग्रॅज्युएट होणंही ही दुर्बलता प्राप्त झाली. आमच्याकडे गाऱ्हाणं येतं म्हणून बोलतो बरं भाऊ, आम्ही सगळ्या महाराष्ट्रातून गाऱ्हाणं येतं, पण मग आम्हाला काही करायचं नाही. पण मग काही लोक म्हणे बा तुम्ही गेल्यावर या पंथ संप्रदायाचं कसं होईल, पंथाचं कसं होईल. विद्या जसं पंढरीमध्ये वृंदावनमध्ये नथुसिंग गुरुजी होते, हरदास स्वामीची विद्या सांभाळणारे. गुरुजीकडे जायचो आणि कधी मध्ये मध्ये आम्ही क्लासला. रामस्वरूपानंद होते, वा, अति गोड आवाज रामस्वरूपानंदाचा. गोड रामस्वरूपानंदाचेच का भजन ऐकावं ब्रजवासी त्या काळी. नथुसिंग गुरुजी म्हणतो, रामस्वरूपजी, अतिमधुर आवाज. आणि ते संबंध यायचं. मग त्यांनी बोलायला होते, मधुसूदन देखो, भजन के बारे में महाराष्ट्र भी बहुत बढ़िया है, इसकी बांधाई बहुत अच्छी है. पण आज मात्र तिथे वृंदावनमध्ये मी कधी TV, paper, <clears throat> mobile पाहत नाही. एखाद्या वेळं पाहिलं तर ते काय धिंगाणा घालतात, कोण आहे त्यातलं. आता ज्ञान स्वरूपांना गेले थोडंसं जुन्यापैकी आमच्यातला तो कृष्णचंद्र ठाकूरजी आहे, मुदगलजी, तो बी नखरेच करतो, <clears throat> Krishna मुदगलजी. हां, तर आपण ते पाहतात, आम्हाला काही घेणं नाही असं. तर उद्या आमच्या पश्चात कसं होईल ही एक चिंता. म्हणून आपण सर्वांनी, महाराष्ट्रातली सर्व मंडळीला आमची विनंती, तुम्ही थोरा मोठ्याच्या मुलाखती ऐका. पुरुषोत्तमजी लोटा असेल, अनुजी लोटा असेल, पंडितजी असेल, आणखीन <clears throat> पागल बाबा असेल, अर्जुनराव शिजोडावकर असेल, भीमसेन जोशी असेल, झालं गुरुजी, दोंदीकर गुरुजी, तर या लोकाकडे पहा. आमच्यापैकी मग बाळकृष्ण आहे, नामदेव टेंभुरकर आहे, बाबासाहेब शिरोळकर आहे, साहेबराव नाना आहे, उदयबाबा आहे, मधुसूदन आहे, आम्ही आहे ना जो थोडेफार दोन चार लोक. तर आम्ही असं चिंतन करतो. <clears throat> आज आपलं फक्त वाटचाल, प्रवचन नाही, काही नाही. बाळकृष्ण बाबा अरे इथं वाटण काय, मला तरी काय. पण मग या जगदीश्वराचे प्रेम, किती प्रेम आहे. ज्ञानोबरायासाठी गण गंधर्व अप्सरा तिलोत्तमा बोलल्या, यात्री अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. ते परमात्म्याला आवडतात. कोण? जो करील याची यात्रा तारील सकळई गोत्रा, याचे निकुळ पवित्रा येथेची पै होती, धन्य धन्य वृक्षा जानो. गुरुवारी म्हणतो पा आपण ही समाधी. <clears throat> असा हा समाधी प्रसंग, त्या निमित्तानं चालणं. दुपारचा विसावा आहे, एक 10-20 वारकरी आहे आणि आपण सगळी मंडळी आहे. एक 10-5 मिनटं बोलायचं फक्त या जगदीश्वराचे प्रेम. अरे प्रेम तो हरि का दरबार है, प्रेम तो हरि का स्वरूप है. अरे सबसे ऊंची प्रेम सगाई. सूरदासजी बोलतात, सगळ्यात उंच ठिकाण कोणतं? जसं ज्ञानोबराला विचारलं होतं, ज्ञानोबरा सगळ्यात उंच ठिकाण कोण? म्हणे हिमालय. अरे हिमालय मोहरी एवढा आहे, सुमेरू मोहरी एवढा आहे. भुतयाच्या चढे माथयावरी, पंचभूतातीत होणे, त्याला उंच ठिकाण असं म्हणतात. इसलिए सबसे ऊंची प्रेम सगाई, सगळ्यामध्ये उंच आहे प्रेम. आणि प्रेम तो हरि का दरबार है, प्रेम तो हरि का स्वरूप है. स्वतःही भगवान म्हणले होते, बांध लेते भक्त मुझको प्रेम के जंजीर में, इसलिए इस भूमि पर होता मेरा अवतार है. म्हणून तर मी अवतीर्ण होतो.
जिसके मन में प्रेम नहीं उसी मुझे चिंता नहीं, अरे प्रेम आले का बहुत भार है, असे तुकडोजी महाराजांनी गायले. म्हणून प्रेम हा शब्द बडा गोड आहे. आता प्रेमाबद्दल गुरुजी किती काही व्याख्या कोट्या करायचे. रंगनाथ गुरुजी परभणीकर, पुत्रप्रेम, राज्यप्रेम, द्रव्यप्रेम, सत्ताप्रेम, भक्तिप्रेम <clears throat> असे प्रेम आहे. पण सगळ्यामध्ये भगवंताशी निगडीत होणे आता हे आपल्याला पाहायला मिळतं. नारद भक्तिस्तरामध्ये नारदजीने गोड चिंतन केलं गोपीबद्दल. सगळ्यामध्ये गोपी किती प्रेम करतात म्हणून एक वेळ नारदाला अभिमान झाला होता. पण मग आता काय करावं, नारदाचा अभिमान घालवायचा. मीच कोणी तिन्ही त्रिभुवनी गमन नारदा हती विना सदा ता मुखी. तिन्ही त्रिभुवनात नारदा देवदत्ता विना, हा विना दिला होता भगवंतांनी नारदाला, जा तू तिन्ही भुवनात कुठे क्षणात प्रगट होशील. म्हणून नारदाने तिन्ही भुवनात भजन करावा, पण अभिमान झाला. आणि अभिमान तर नारड्या जातो, अभिमान खोटा आहे. मग आता काय करावं? मग नारदाचा अभिमान घालण्याकरताना देवाने बहाणा केला. नारद येताना पाहिले आणि खाली अंग टाकलं, डोळा लागले, मोठ्याने ओरडत आहे. नारद जवळ आले, देवा काय झालं? अरे पोट दुखतंय म्हणे. मग औषध सगळं प्रयत्न केला, औषध पोट नाही थांबत. मग आता याला पर्याय काय? पर्याय नारद एकच आहे, जो कोणी परमभक्त असेल त्याच्या पायाची जर माती मला पाण्यात घालून प्यायला दिली तर पोट थांबेल. आता नारद कोण होते? अशा लोकाला भ्रमवतो बौली, तुझा हे तुझं पाशी परी तू ही आपल्या हार याची यावत जीवाला साधकाला मुमुक्षुला शिकण्याकरता नाही. सूत्र कारिका व्रती अभंग ओव्या, पण लोक पाहत नाहीत, पाहण्याची दृष्टी येत नाही. डोळे असावे, तुम्ही 4 नाही 10 चष्मे लावा, <laughs> त्याला किंमत नाही. ही दृष्टी तेव्हाच येते. कृष्णांजन एक वेळा डोळा घालीत आडळ, त्याला अंजनच घालावं लागतं. तर आपण असं चिंतन करतो. <clears throat> नारद सगळ्या धरणीवर फिरले, ऐकलं को भगवान आजारी अति कासावीस होत आहे, जे कोणी भक्त असेल त्यांनी माती द्यावी देवा प्यायला. आता लोक म्हणे आपण प्रपंचात घडलेलो, आपण आपलं कसं काय खरं आहे? नारदासारखेला आपलं विचार, नारद जर स्वतः तयार होत नाही तर आपलं काही खरं आहे का? हां, म्हणजे असं होतं. सर्वत्र फिरून आले नारद, आणली की माती? नाही ना देवा. मग याचा अर्थ आहे आज धरणी तलावर कोणी महात्मा नाही, संत नाही. नाही नाही भगवान, ज्या दिवशी धरणी तलावर संत महात्मा जाईल आणि पतिव्रता नारी जाईल त्या दिवशी प्रलय काल होईल. ही नारदाची उद्गार आहे. आणि मग का नाही आणली?
माता असं कर, वृंदावनमध्ये जा आणि गोपीला सांग एवढी वार्ता. नारद तिथे गेले, सगळ्या गोपी बरोबर जमा झाल्या, नारदाचे चरण प्रक्षालन केले. नारद कुठून आले? पण वैकुंठातून आलो. काय प्रकारे सगळ्यांना सांगितला. देव आजारी, गोपी खिन्न झाल्या होत्या. मग पर्याय काय? म्हणे मातीची जर दिली तर देवाचं पोट. गोपी घरात गेल्या, गडवे भरले पाण्याचे आणि बाहेर आणल्या, मातीत टाकले, तोडवले, चिखलाचे गोळे केले आणि नारद हे घेऊन जा. पण मग म्हणे ऐकलं का, तीर्थोपादकम पित्वा पुनर्जन्म न विद्येते. आपण रोज देवाचं तीर्थ घ्यावं, आपलं तीर्थ देणं नरकाला जावं लागेल. नारद तुम्ही खुळे, असं करा, यमराजाला यम सदनात जाऊन सांग, 28 नरकापैकी पुन्हा 29वा नरक बनव. आम्ही सर्व ब्रजवासी त्या नरकात जाण्याला तयार आहे, फक्त भगवंताचं पोट थांबताना. आणि मग नारदाची भोन दिली, यथा व्रज गोपिकानाम, यथा व्रज गोपिकानाम. धन्य त्या गोपी, धन्य त्यांची भक्ती आणि धन्य त्यांचं प्रेम. म्हणून मी असं बोलवतो, सबसेवची प्रेम सगाई. हां, तर या करताना प्रेम आता म्हणून या करताना भगवान का या जगदीश्वराचे प्रेम. पण मग आता प्रेम, प्रेमाचे काही प्रकार, एकतर्फी प्रेम, दुतर्फी प्रेम, अनेक त्याचे प्रकार करत असे गुरुजी बरं का. तर इथे प्रेम करताना सर्वांवर समान करणे, म्हणून तर अनेक वेळा मागणी मागितली, प्रेम सुख दी, प्रेम सुख दी, प्रेमा विन नाही समाधान. पहा बरं, विपुल संपत्ती दशरथ राजासारखे, पण समाधान नाही. बंगल्यात आजही माणसं पाहतो आपण, नेहमी खिन्न. आणि विदुर काकासारखे झोपडीत राहतात, पण समाधानी. चलो विदुरा घर जावे, दुर्योधन की मेवा त्यागी, अरे साग विदुराजी की खाई रे. दुर्योधना सारखे किती असेल, चलो विदुरा घर जावे. असे जे भक्त आहे ते प्रेम अर्पण करतात आणि म्हणूनही तो ज्ञानोबा म्हणतात या जगदीश्वराचे प्रेम. आता काय प्रेम? एक वेळ राम अवतारामध्ये जेव्हा जानकी विवाह ठरला त्यावेळी ज्या मिथुल्या नगरीतल्या स्त्रिया, काही तरुण स्त्रिया मोहित झाल्या कामाने. आपण प्रभूशी विवाह करावा जशी शूर्पणखा, तशा ह्या झाल्या. नाही म्हणे तसं नाही जमणार, म्हणजे मग मी तुमची इच्छा पूर्ण करील, पण मग कृष्ण अवतारामध्ये, बौद्ध अवतारामध्ये त्या मग भगवान प्रगट झाले. पण मग त्याच श्रुतिरूपी गोपिका आज ब्रह्मवासी बनल्या आणि मग त्यांच्यासाठी रासक्रीडा. आता आपल्या रासक्रीडेतून एक एक पाहायला मिळेल. एक एक गोपी एक एक गोपाल, हात धरुणी रास मंडळ रचिले. आणि या करताना चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ येणे केला नवला हो. नवलाव शब्द का नाथबाबांनी घातला? म्हणजे कोणत्या युगामध्ये, कोणत्या कल्पामध्ये, कोणत्या अवतारामध्ये हे कार्य केलंच नाही. नंदाचा बाळ येणे केला नवला हो, कारण ही कार्य कधीच नाही घडलं. आणि लाखो गोपी आहे, पण मग प्रत्येक गोपीसाठी चलाबाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. रास क्रीडा आता नाथबाबांनी गोड चिंतन केलं पाहिजे. आणि चिंतन करताना <clears throat> असं करत आहे, पण मग हिचा कन्हैया तिला दिसत नाही, तिचा हिला दिसत नाही. रासक्रीडेमध्ये तुम्ही लोक आता नेहमी पाहता ते गोपीगीत, गोपीगीताचे प्रकार पाच, युगलगीत आहे, तर ती पाच गोपी पिता गो तेही पाहतात. न खलु गोपिका नंदनो भवा नखिल देहिना नंतरात्मदृक. हे प्रभो, तू सर्वाचा अंतर्यामी साक्षी असूनही का लोपला क्वाशी क्वाशी महाभुज. आपण तिथलं चिंतन तिथे पहा, आपल्याला वाट चालायची आहे. गोड चिंतन आहे. माझा समते श्री म्हटलं की श्रीने एवढे 18 श्लोक पाठ करावे. 2 दिवसात एक, 4 दिवसात एक, 8 दिवसात एक, एवढं महिन्यात 2 महिन्यात काही ना हळूहळू हळूहळू पाठ करावा. सर्व कार्य करताना, स्वयंपाक करताना, झोपताना, शयन करताना, काम करताना, लताओं में कुंज गली में पुकारा करेंगे, कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी. ब्रजवासी स्त्रिया गातात, बड्या गोड गातात. म्हणजे सर्वत्र डार डार पर कृष्ण नाम होये. डार का अर्थ होता है पत्ता, पान, ब्रजभूमि में इसका डार करते. तर असं सगळ्या रोम आजूकही भक्ती ती यत्राच्या आजूकही ब्रजवासी भूमीमध्ये भक्ती नांदते. ब्रजवासी जी मूळ लोक आहे, आव आणून करणं वेगळं आणि मुळात असणं वेगळं. तुम्ही किती आव आणवा, नटनाट्य अवघी संपादिले, सोंगच राहतं ते. <laughs> नाही जमणार. आता बरीच मंडळी सोंग आणती, आव आणती. अरे असं कुठं झालं? आता आमचं पाहून तेवढी गंमत बाजीनं चाली म्हणतात ते पुढं पुढं, पण त्याचं येळकोट राही ना उघडच होतं की हो. <laughs> तुला 2 डोळे, तुला कोटी डोळे पाहतात रे महाराष्ट्रातले, भारतातले. हे अनविज्ञ लोकांना कळत नाही माऊली, काय करावं. तर आव आणणं हे बरं नाही. तर आपण असं बोलतो ब्रजभाषेमुळं, म्हणून तर मीराबाई त्यावेळं होती. मीरा ही केवळ राधेचा अवतार होता, पण मग काही कारणास्तव आली आणि मग ती तिथे प्रगट झाल्यानंतर मीरा अशी म्हणते, मीराबाई असं असे गोड उद्गार आहे. आली रे मोही लागे वृंदावन निको, अजी रे मोही लागे वृंदावन निको, म्हणजे अत्यंत प्रिय. बोले क्यों? घर घर तुलसी ठाकुर सेवा, दर्शन गोविंद जी को, अजी रे मोही लागे वृंदावन निको, अत्यंत प्रिय. जी गोस्वामी होते त्यावेळा अधिकारी संत होते साक्षात्कारी, पण त्यांना अभिमान आहे मीच कोणीतरी काय. मीराबाई दर्शन गेली, बोले वो नारी के लिए दर्शन नहीं देते. बोले नारी और पुरुष क्या होता है? मीराबाई जाऊन सांगा. जेव्हा जी गोस्वामीची मीराबाईने दिली अभंग, भोंड जिरली आणि लोटांगण घालीत आली मीराबाईकडं. भक्तीमध्ये अशी लीनता असते. आणि म्हणून या जगदीश्वराचे प्रेम. आता प्रेम हा आपण पाहिले सगळ्या गोपीसाठी रासक्रीडा केली, म्हणून असा हा गोड शब्द वापरताना ज्ञानोबा म्हणतात या जगदीश्वराचे प्रेम येत दिसतसे निरोपम. निरोपम म्हणजे उपमारहित. दुसरं कारण कोणासाठी? कैसे पार्था येणे सर्वोत्तम पुण्य केले. पुण्याचे प्रकार, यज्ञाचं पुण्य, जपाचं पुण्य, तापाचं पुण्य, साधनेचं पुण्य, नामाचं पुण्य, भक्तीचं पुण्य, अश्वमेध पुण्य, यज्ञाचं पुण्य, कितीही प्रकार काढा, पण सर्वोत्तम पुण्य घातले. असं कोणतं पुण्य केलं? जसं तुम्ही बोलतात ना, कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, जिही द्वंद्वाधिक दुरावेली. द्वंद्व म्हणजे मी कोणी देहधारी आहे, साधन करणार आहे, हे सगळे जावा, तेव्हा ते पुण्य सदरूप होतो. म्हणून कोण पुण्य त्यांचा कैसे सारोत पार्था येणे सर्वोत्तम केले. जाऊ द्या आता पौराणिक भागी, आपला वेळ संपला. जाके रहे जैशी भावना ताको होय तैसा देव. तुम्ही ज्या भावनेने भजाल भगवान त्या भावनेने होतो. उदाहरणार्थ अर्जुनासाठी सुभद्रा बनला. जगात असं कधी ऐकलं? कधी कोणत्या युगामध्ये ऐकलं, कल्पामध्ये ऐकलं? आणि सुभद्रा बनून अर्जुनाला भोग दिला. हां, तेच मागे भगवान भोलेनाथासाठी भोलेनाथांना ऐकलं होतं. बोली मोहिनी बहुत अति सुंदर नारी है, बोली उसकी वाणी बड़ी मीठी है, उसका नृत्य बहुत बड़ा मीठा है, कारण नृत्य कले में शिवजी बड़े तांडव नृत्य में निष्णात है, अरे मुझे से बड़ी वो नृत्य बड़ी बढ़िया करते, उसके मुझे मिलन करना है. मोहिनी अवतार. तर स्वतः शिवजीसाठी भगवान मोहिनी बनले. एत दिसतसे निरोपम उपमा. आता मला असं वाटतं दुसरी कोणती उपमा देणे योग्य नाही. काय देणार आहे? असं कोणी करेल का?
आई मुलावर प्रेम करते, मुलगा पोरा आईवर प्रेम करतो, एकमेकावर. पुत्रस्य कामाय पतिं प्रियो भवती, आत्मनस्तु कामाय पतिं प्रियो भवती. वो याज्ञवल्क्य बोलतात, जनक पागल तू. अरे हे सगळं माया जंजाळ आहे, हे सगळ्या स्वार्थासाठी प्रेम करतात. आत्मस्वरूपासाठी कोणी चिंतन प्रेम करत नाही. याज्ञवल्क्याचं चिंतन पहा, म्हणजे गोड चिंतन आहे. तर हे सगळे स्वार्थापोटी प्रेम करणारे, निस्वार्थी प्रेम करणारा भक्त असावा. आणि ते भक्त देवाला आवडतात. म्हणजे काल मी बोललो होतो ना, प्रेम सहित प्रभु खाये बार बार बखानी. आलं का प्रेम शब्द तुळशीदास बोलतात, प्रेम सहित. अरे शबरी, मी अनेक भक्त पाहिले, पण असा कोणत्याही कल्पामध्ये तुमच्यासारखे भक्त एखाद्या युगामध्ये जन्मला येतात, सुदामासारखे, शबरीसारखे. बोले क्यों? अधम ते अधम अधम ती नारी, तिन हो मती मंदमय आगारी. शबरी अशी म्हणली होती 3 वेळा अधम. शबरी तू बोलते हे खरं आहे, पण मग अधम शब्द तू वापरला. आता अधम का वापरला? एक तर मी भिल्ल घराण्यात जन्माला आली, हा तो घराणा अधम, माझा दिय अधम, तो हरबाल रजस्वाला होतो, माझा दिय अधम. आणि तिसरं कारण तीन हो मती मंदमय आघारी. आघारी म्हणजे केवळ पापाचा पुतळा. अशी शबरी बोलल्यामुळे शबरी अजिबात बोलायचं नाही, मी काहीही जाणत नाही. जाती पाती कुल धर्म बडाई, धन बल परिगुण चतुराई. मी चतुराई जात नाही, जाणत नाही, काही जाणत नाही, फक्त मान एक भक्ती करनाता. आता आपण शबरीच्या म्हणण्याप्रमाणे रात्री बोलणे केलं होतं मी, जर शबरी अधम असती तर परमात्मा होऊन तिला भेटायला आला असता का? हजारो वर्ष युग युग साधना केली तरी त्यांच्या दृष्टीला परमात्मा गोचर झाला नाही, अनेक मुनींनी साधना करू नये. आणि जिच्यासाठी होऊन आलाय ती अधम का? असं गोड चिंतन करे एक संत महात्म्याने एकापेक्षा एक भाव काढले. त्यातल्या वल्लभाचार्य कोण भाव काढा शिकावा सुबोधिनीमध्ये. असे अनेक ग्रंथ आपल्याला पाहता येईल, पाहावा. आणि म्हणून कैशी पार्थायने सर्वोत्तम पुण्य केले. कसं असं काय ज्ञानोबरायांनी पुण्य केलं? सगळे सिद्ध गंधर्व अप्सरा तिलोत्तमा सगळे आले, पांडुरंगाची आज्ञा आहे. आणि मग अलंकापुराचं वर्णन नामदेव महाराजांनी समाधी काळी 65 अभंगामध्ये केलं आहे. आणि अशी छोटी अभंग केली ती आपण वाटाने म्हणतो, <clears throat> समाधी सोहळ्याच्या वेळं म्हणतो. आणि ही अशी वाटचाल आपण सगळी मंडळी पुढे चालायचं आहे. प्रवास महत्त्वाचा आहे. पण मग विसावा वारी नगरीमध्ये, वारी जुनाट नगरी आहे. <clears throat> एक संस्थानिक आहे, राजघटनेतील एक आहे आणि तिथे सगळं गोड उपमा आहे, गंगा आहे. पण मग परत ऐका, गोदावरी अशी एक सलीला आहे, गोड सलीला आहे का ती उदयापासून अस्तापर्यंत मिळते एक. आणि दुसरं कारण त्रिपिंडी, दसपिंडी, नागपिंडी ही कुठेच होत नाही, फक्त गोदावरीला होतात. ऋषिकेशची मंडळी इथे येते, कन्याकुमारीची लोक येते, गंगा यमुना सरस्वती तुंगभद्रा कावेरी. मग तिथे त्रिपिंडी करायला काय हरकत आहे ऋषिकेशला? गंगा तर सगळ्यात पावनी मानल्या गेली, मग पावनी असून तिथे का होत नाही? फक्त हे सगळे वरदान गोदावरीला दिले आणि ती आपण तिच्या किनाऱ्यावर राहू. अधिष्ठान गोदातटी रिद्धी सिद्धी ओळंगती द्वारी, भानुदास पूजा करिवा पुष्पानुपमे, बरवा बरवा केशवराज. अशी ही सलीला इथून वाहते, ते जल आपण प्राशन करतो. म्हणून या तीरावर ही नगरी आहे. आणि आता पुढचा प्रवास संध्याकाळी पिंपळवाडी शिर्डी झाली सेवा आपण प्रभूचरणी ज्ञानोबराच्या चरणी समर्पित करतो. <clears throat> आपण तसेच नेहमी साधना करणारे लोक आहे. थोरा यद्यदाचरती श्रेष्ठा तत्त देवी तरोजना, थोरा मोठ्याच्या सानिध्यात राहावा. आत्मज्ञाना लागी व्हावे या तिनेच. ज्ञानोबरांचा त्यांचा मार जरी खाल्ला तरी चालेल, त्यांची विष्ठा जरी धुतली तरी चालेल, पण आत्मज्ञान मिळतं. हां, म्हणून आमचं वर्षातून एक येणं राहतं. तुम्हा लोकाला सगळ्याला कल्पना असते, पण मग आपण जोड आले तरच आम्ही बोलू शकतो, भेटू शकतो, नाहीतर नाही बोलू शकत. का नाही बोलू शकत? वर्षभर 1000 4000 गावं आहे, महाराष्ट्र आहे आणि आपला सगळा परिसर आहे. सांभाळता सांभाळता 4 दिंड्या 4 महिने जातात, महिन्याची वारी, वेळ केव्हा शिल्लक राहतो. परिसरात तुमच्या जाके रहे जै सगळ्याची भावना असे. आज असं तुम्हाला वाटले 2 दिवस पण फोन चालू असतात, कुठे आले, किती आहे, अशी सगळा परिसर प्रांताचा आपला प्रांत बरं गोड बरं का, गण सदन लोक आहे. <clears throat> पण मग सदन भागात असं नाही घडत. जसं हुकुमशाही सर आज्ञा केली तसं इथे फक्त आज्ञा करतो आम्ही, तुम्ही सगळी प्रजा 1000 4000ची ऐकती. अरे आज आपल्याला 50 गावच्या भाकरी आल्या पाहिजे, 200 क्विंटलच्या भाकरी येतात, न सांगता येतात. ही आपल्याला संस्कार आहे. इतर प्रांतात नाही जमायचं, एकदा करतील परत नाही जमायचं. पण किती वर्ष जाऊ भांडतात लोक 2 नंबरासाठी, 2 2 4 4 20 20 वर्ष नंबर आहे, आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे. त्याला कारणीभूत बिनु सत्संग बिना विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ ना सोई. हे संत महात्म्याची कृपा आहे म्हणून हे होतं. झाली सेवा पुन्हा एक गवळ प्रभूचरणी समर्पित आणि सगळ्याला वंदना.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.